लोकप्रिय वृत्तवाहिनी सी न्यूजचे संपादक शिवाजी मोहितेसर यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झालाय. पश्चिम महाराष्ट्रात लोकप्रिय असणाऱ्या आणि सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नाला वाचा फोडून न्याय मिळवून देणाऱ्या सी न्यूजचे संपादक शिवाजी मोहितेसर यांचा वाढदिवस सांगली मीडिया सर्व्हिसेसच्या कार्यालयात संपन्न झालाय. त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. यावेळी महाराष्ट्र राज्य marathi पत्रकार संघाचे स्थापक आणि दैनिक जनप्रवाहचे संपादक संजयजी भोकरे, सांगली मीडिया सर्व्हिसेसचे संचालक धनेश काका शेटे, माधव बेटगिरी सर, व्यवस्थापक राजेश नाथानी, टी व्ही नाईनचे जिल्हा प्रतिनिधी शंकर देवकुळे, झी चोवीस तासचे जिल्हा प्रतिनिधी सरफराज संधी, I B N लोकमतचे प्रतिनिधी आसिफ मुरसल, लोकशाही न्यूजचे जिल्हा प्रतिनिधी संजय देसाई, एन डी टी व्हीचे जिल्हा प्रतिनिधी शरद सातपुते, महाराष्ट्र टाइम्सचे पत्रकार स्वप्नील एरंडोलीकर, सी न्यूजचे प्रतिनिधी अरुण लोंढे, जनप्रवाहचे प्रतिनिधी प्रथमेश गोंधळे, सी न्यूजचे सांगली प्रतिनिधी दीपक कांबळे, राजू सकटे, सुजित दोडके हे उपस्थित होते. त्यांच्या सर्वांच्या उपस्थितीत वाढदिवसाचा केक कापण्यात आलाय. गेली अनेक वर्ष पत्रकारितेतील बारकावे अभ्यासूपणाने मांडण्यात मोहिते सर हे अग्रेसर असून सामाजिक राजकीय घडामोडीचे वेळोवेळी विश्लेषण करून सी न्यूज ही वृत्तवाहिनी लोकप्रिय करण्यात त्यांचं महत्त्वपूर्ण योगदान असल्याचे मत यावेळी अनेकांनी व्यक्त करत त्यांना वाढदिवसाच्या अनेक शुभेच्छा दिलेत.